नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दिनांक 26 रोजी शिवसेना संपर्क कार्यालय येथे महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या वतीने महाराष्ट्र वाहतूक सेनेचे जिल्हा अध्यक्ष जितेंद्र पाटील यांच्या माध्यमातून महाराष्ट्राचे ढाण्या वाघ धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पुण्यतिथीनिमित्त साहेबांना अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. सविस्तर वृत्त असे की तमाम शिवसैनिकांचे प्रेरणास्थान, दीनदलितांची वाली, गोरगरिबांची कैवारी धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या पुण्यतिथी निमित्ताने शिरपूर शहरातील शिवसेना कार्यालयात वाहतूक सेनेच्या माध्यमातून प्रतिमा पूजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमात उपस्थित शहर व तालुक्यातील सर्व शिवसैनिकांनी धर्मवीर आनंद दिघे यांच्या प्रतिमेचे पूजन करून सामूहिक रीतीने शपथ घेतली की ते देखील दिघे साहेबांच्या पावलावर पाऊल टाकत सर्वसामान्य जनतेसाठी 80% समाजकारण करत येथील जनतेला अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार पासून मुक्त करत त्यांना न्याय मिळवून देत त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर राहतील. याप्रसंगी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख भरतसिंग राजपूत, विधानसभा क्षेत्रप्रमुख जितेंद्र राठोड, तालुका समन्वयक पिंटू शिंदे यांसह समन्वयक देवाजी पाटील, शहर उपप्रमुख वजीद मलक, महाराष्ट्र वाहतूक सेना शिरपूर शहर उपाध्यक्ष विजय पारधी, उपाध्यक्ष महेश चौधरी, उपाध्यक्ष संदीप धनगर, महाराष्ट्र वाहतूक सेना उपशहर अध्यक्ष जावेद शेख, सागर कोळी, दीपक कोळी, जयेश कोळी, सुदर्शन प्रसाद, ओम चौधरी आदी जण उपस्थित होते.
पुण्यतिथीनिमित्त शिवसेना मध्यवर्ती कार्यालयात आज.